नमस्कार. मराठी रंगभूमीवरील अतिशय व्यासंगी आणि ज्यांनी आपल्या अभिनयाच्या ताकदीने एक चमत्कार केलेला आहे असे कलाकार म्हणजे प्रशांत दामले. एकोणीसशे त्र्याऐंशी साली त्यांनी आपल्या जीवनात नाट्यक्षेत्रात पदार्पण केलं आणि आज दोन हजार पंचवीसमध्ये या बेचाळीस वर्षामध्ये त्यांनी त्यांचा परिवार संसार सांभाळून त्यांनी तेरा हजार तीनशे तेहतीस प्रयोग केले आहेत. एवढा ऐतिहासिक विक्रमी प्रयोगाचा विक्रम मोडणारे आपल्या मराठी नाट्यसृष्टीमधील ते आघाडीचे कलावंत आहेत. त्यांची अनेक नाटकं बघण्याची मला संधी मिळाली. अतिशय प्रताप प्रतिभाशाली आणि संपन्न कलाकार हा त्यांच्यातला अनेक वेळा नाटकातून बघायला मिळाला. त्यांच्यासारखी कलाकार ही मराठी नाट्यभूमीकरता खूप मोठं परमेश्वरांनी दिलेलं देणं आहे. या मराठी रंगभूमीवर मला माझ्या विद्यार्थी जीवनामध्ये प्रभाकर पणशीकर असतील, सतीश दुभाषी असतील, काशीनाथ घाणेकर असतील, रमेश देव असतील यासारख्या कलाकारांची अनेक नाटकं बघायला मिळाली. शिरवाडकरांपासून तर कानिटकरांपर्यंत त्यांनी लिहिलेली अजरामर नाटक ही मराठी रंगभूमीचं वैशिष्ट्य आहे. आणि या मराठी रंगभूमीच्या इतिहासामध्ये प्रशांत दामलेंचं कार्य आणि कर्तृत्व अतिशय मोलाचं आहे. त्यांनी केलेला हा विक्रम हा मराठी माणसाकरता खूप अभिमानाचा विषय आहे. खरं म्हणजे त्यांच्या या विश्वविक्रमी प्रयोगाकरता मनापासून उपस्थित राहण्याची माझी इच्छा होती, परंतु बिहारमध्ये निवडणुका असल्यामुळे, मी सतत दौऱ्यावर असल्यामुळे मी उपस्थित राहू शकलो नाही. याबद्दल मी आपल्या सगळ्यांची क्षमा मागतो आणि विशेषतः प्रशांत दामलेंना त्यांच्या उज्ज्वल भविष्याकरता खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्यातला कलाकार हा असाच महाराष्ट्रातल्या मराठी नाट्यरंगभूमीचा सेवा असंच करत राहील, त्याकरता परमेश्वरांनी त्यांना दीर्घायुष्य द्यावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा प्रशांतजींना त्यांना या विक्रमाबद्दल माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार.
तेरा हजार तीनशे तेहतीस म्हणजे हा आकडा म्हणताना सुद्धा आपल्याला इतकं दमायला होतं, पण प्रशांत दामले या माणसाने इतके प्रयोग केलेत. आता तो किती ग्रेट आहे, तो काय उत्साहाने काम करतो हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. प्रेक्षक म्हणून सुद्धा त्याला स्टेजवर बघणं ही एक काय म्हणू ट्रीट आहे आणि मला असं वाटतं की त्यांनी असं कायम स्टेजवर काम करत राहावं. आज त्याच्या करिअरमधला तेरा हजार तीनशे तेहतीसाव्या प्रयोगांमध्ये माझेही त्याच्याबरोबर काही हजार प्रयोग झालेत, पण ते केवळ त्याच्यामुळे झालेत असं माझं म्हणणं आहे. पण एक मैत्रीण म्हणून, एक प्रेक्षक म्हणून प्रशांतला माझं एकच म्हणणं आहे की तेरा हजार तीनशे तेहतीस हा खूप मोठा टप्पा आहे. ह्याच्या पुढे पुढे मात्र त्यांनी कोणतेही टप्पे मोजू नयेत. त्यांनी फक्त काम करत राहावं, आम्हाला आनंद देत राहावा. आम्हाला त्याला स्टेजवर कायम बघायचंय आणि त्यासाठी त्यांनी स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच ह्यापुढे कोणत्याही टप्प्यांचा विचार न करता प्रशांतनी खूप खूप काम करत राहावं, कायम काम करत राहावं. तर मला त्याच्या त्याला खूप खूप शुभेच्छा द्यायच्यात. एक प्रेक्षक म्हणून, त्याची को आर्टिस्ट म्हणून त्याला स्टेजवर बघणं म्हणजे इतकी वर्ष काम करतो आम्ही, इतके हजार प्रयोग एकत्र केलेत, तरी सुद्धा प्रशांत दामले हा ऍक्टर, हा माणूस, he never fails to amaze me on stage. He is absolutely amazing आणि त्यांनी तसंच राहावं.
हाय, आज पार्ल्याला मी इतकं सुंदर नाटक बघितलेलं आहे. प्रशांत दादा, सुशील इनामदार आणि ऋषी, अनघा, इतकी सुरेख कामं केली आहेत सगळ्यांनी आणि
तोल गेला माझा. श्यामने पकडलो, भावासारखा आहे माझा. कळलं? लाडकी बहीण योजना चालू होती.
फार मजा आली आहे. विशेष कौतुक आहे अद्वैत दादरकरचं, त्याने इतकं छान पद्धतीने नाटक अडप्ट केलंय आणि डिरेक्शनबद्दल त्याच्या काय बोलावं, पण त्याला ऑडियन्सची, ऑडियन्सच्या इमोशनची नस नस कळते आणि बापरे, इतक्या मोठ्या कलाकारांनी इतक्या सुंदर न्याय दिलेला आहे. आणि पार्ल्यामध्ये पाहिला मी प्रयोग. पार्ल्याचा प्रेक्षक थोडासा इमोशन असा खिशात ठेवून नाटकाला बसणारा आहे. त्यांना खूप काय म्हणतात ना की इतक्या प्रमाणात ते सगळे इमोशन हातचे राखून ठेवून वागणारे आहेत. पण ह्या नाटकाला इतका सुरेख रिस्पॉन्स होता आणि एवढी मजा आली हा प्रयोग बघायला. तीन तास निखळ आनंद.